नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज 18व्या लोकसभेचं गठन आणि विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधी यांची झालेली निवड याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. 18वी लोकसभा आणि त्या लोकसभेचा शपथविधी काल संपन्न झाला आणि लोकसभेच्या सभापतीपदी ओम बिर्ला यांची आवाजी मतदानाने निवड झाली आणि दुसऱ्यांदा ते लोकसभेचे सभापती बनले. तसेच काँग्रेसचे राहुल गांधी यांना विरोधी पक्षपदी नियुक्त करण्यात आलेली आहे आणि 18व्या लोकसभेचं कामकाज आता सुरू होणार आहे आणि लोकसभेच्या सभापतीपदी ओम बिर्ला आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची निवड झाल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि आता लोकशाहीची वाटचाल यशस्वीपणे करण्याची जबाबदारी या 18व्या सदनावर आहे. ओम बिर्ला यांची झालेली निवड आणि त्यावेळेला विरोधी पक्ष यांनी त्यांच्या गौरवात्पर काढलेले उद्गार, अखिलेश यादव असोत किंवा राहुल गांधी असोत, यांनी ओम बिर्ला यांना शुभेच्छा दिल्या. तशाच 2019 ते 2024 प्रमाणे ज्याप्रमाणे त्यांनी कारभार केला तसं करू नये. विरोधी पक्षनेत्यांना, विरोधी पक्षाच्या खासदारांना बोलू द्यावं आणि त्यांचा सन्मान करावा आणि लोकसभेचे पावित्र्य राखावं असं आवाहन विरोधक बाकावर सदस्यांनी केलेलं आहे. एकंदर 18वी लोकसभा चालू झालेली आहे आणि या लोकसभेमध्ये पंतप्रधान म्हणून पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी आणि त्यांचं मंत्रिमंडळ स्थापित झालेलं आहे. नवीन गोष्ट एवढीच की विरोधी पक्ष म्हणून राहुल गांधी यांची निवड आणि प्रबल विरोधी पक्ष या ठिकाणी आहे आणि आगामी काळामध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये काटेचा मुकाबला होणार आहे. हंग असेंब्ली आहे, सरकारची रोज सत्व परीक्षा या ठिकाणी पाहावी लागणार आहे. प्रत्येक विधेयकावर चर्चा होणार आणि मतदान होणार. लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला जरी बहुमत आता NDAच्या माध्यमातून त्यांनी मिळवला असेल तर राज्यसभेमध्ये विरोधी पार्टी प्रबल आहे. त्यामुळे हुकुमशाही पद्धतीनं 2019 ते 2024 प्रमाणे अघोषित आणीबाणीप्रमाणे जो कारभार नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने केला तसाच कारभार आता करता येणार नाही. थोडाफार अंकुश त्यांच्यावर असणार आहे. पण 10 वर्षामध्ये त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत ते टिकून ठेवण्याचं काम नरेंद्र मोदी हे करणार आहेत आणि त्याला विरोधी पक्ष म्हणून राहुल गांधी कशा प्रकारे तोंड देतात हे बघण्यालायक ठरणार आहे. राहुल गांधी यांवर हल्ले झाले, अनेक प्रकारचा त्यांना टार्गेट करण्यात आला, परंतु त्याने भारतभर भारत जोडो यात्रा काढून काँग्रेसियामध्ये तसंच विरोधी पक्षामध्ये बळ फुंकलेलं आहे. आणि बघूया आता भारतीय जनता पार्टीचा भांडवलदारशाही आणि हिंदुत्वाच्या नाऱ्याला राहुल गांधी यांची विरोधी पक्ष कशा प्रकारे तोंड देत आहे, हे सरकार किती दिवस टिकतं हे आपल्याला पाहण्यालायक होणार आहे. असं जरी असलं तरी समाजवादी विचाराचे असलेले नितीश कुमार यांनी हे सरकार तारलेलं आहे. हुकुमशाहीने वागणारं सरकार नितीश यांच्या समाजवादी पक्षाने तारलेलं आहे. बघूया आता काय होतंय. भारतीय जनता पार्टी समाजवादी जनता दलालाच तोडतंय का चंद्राबाबू नायडू यांना तोडतंय हे बघण्यालायक आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आता सर्व लोक सबळ झालेले आहेत, मीडिया देखील जागृत आहे. बघूया का होतं, आगामी काही दिवसात याची प्रचिती येणार आहे. याबद्दल आपण आपलं म्हणणं काय याबद्दल कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.